नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण छान असं गरमागरम वाफाळतं टोमॅटोचं सार बनवतोय. सिंपल आणि झटपट आणि चवीला मात्र अतिशय चटकदार बनवून तयार होतं. तर मोजक्या साहित्यात बनवून तयार होतं. तुम्ही हे भातासोबत खाऊ शकता किंवा असं सूप म्हणून जरी प्यायलात ना तरीसुद्धा चवीला अप्रतिम असं लागतं. खूप मोजक्या साहित्यामध्ये बनवले, त्यामुळे रेसिपी एकदम सिंपल आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमचंसुद्धा सार अशाच प्रकारे मस्त असं चटकदार बनवून तयार होईल. तर त्यासाठी इथे मी एखाद्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि टोमॅटो स्वच्छ धुवून अगोदर नंतर अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला साल काढायला सोपं पडतं. सर्व टोमॅटो अशा प्रकारे मी कट देऊन घेतले. त्याच्यामध्ये 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतलेत मी. त्याला झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं छान सर्व वाफवून घेणार आहोत त्याचं साल सुटेपर्यंत. तर त्याचं साल आपोआप निघतंय, म्हणजे छान असं वाफवून झाला आहे टोमॅटो आपला. याचं पूर्ण साल काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचे. याची छान अशी टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आपल्याला. सर्व असं व्यवस्थित वाटून घ्यायचं. आता त्यानुसार त्यामध्येच आपण आवडीनुसार लाल तिखट टाकून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान पेस्ट बनवून घ्यायची. नंतर एका त्याच पातेल्यामध्ये आपण ना 2 चमचे तूप टाकून घेतलं. त्यामध्ये फोडणीसाठी जिरं वापरायचं, थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे आणि ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. परतून घ्यायचं थोडंसं छान ब्राऊन होईपर्यंत. फोडणी मस्त खमंग बसली पाहिजे. आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ना टोमॅटोची, ती टाकून घ्यायची. त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी मिक्स करून टाकून घेतलं. आता इथे तुम्हाला सार जेवढं पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. तर मी इथं मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवलं आहे, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्टसर पण नको. मस्त अशा प्रकारचं सार जर बनवलं ना भातासोबत मस्त खायला खूप छान लागतं. रात्रीच्या जेवणासाठी किंवा 5 ते 6 वेळेस सायंकाळच्या वेळेस प्यायला खूप मस्त आहे. तोंडाला जर तुमच्या चव नसेल ना, सर्दीमुळे चव जर गेली असेल ना तोंडाची, तर तुम्ही हे सार नक्कीच करून बघा, चवीला खूप टेस्टी लागतं. छान उकळी फुटले त्याला आपण एक पाव चमचा छोटा साखर टाकून घेतले त्याच्यामध्ये. तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. टोमॅटोची आंबट चव थोडीशी बॅलन्स होण्यासाठी आपण इथं फक्त पाव चमचा साखर टाकून घेतली आहे. इथं आपलं सूप छान असं मस्त 5 मिनटं उकळून तयार झाले. याला तुम्ही सूप म्हणा किंवा टोमॅटोचं सार म्हणा, चवीला मस्तच लागतं.
तर रंग बघा काय सुरेख आलाय. आपण कुठल्याही प्रकारचा कलर वापरला नाही त्याच्यामध्ये. टोमॅटो छान लालसर होते ना, त्याच्यामुळं त्याला कलर खूप सुंदर आलाय. सुटसुटीत रेसिपी आहे, नक्की बनवून बघा मोजक्या साहित्यामध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.